हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. भुशारी सांडग्याची भाजी आज आपल्याला करायची आहे कांदा घालून. तर हा एक पारंपरिक खाद्यपदार्थ आहे. गव्हाच्या कुरडया करताना चीक काढल्यानंतर वर जो चोथा राहतो त्याला चोंदन, कोंदन असे म्हणतात किंवा भुशारी सांडगा. आपण त्याच्यापासून तयार करून ठेवलेले इथे भुशारी सांडगे उन्हाला घालून 2 दिवस ह्याला छान वाळवून आपण ठेवलेले आहेत. तर याच्यापासून हे भुशारी सांडगे बनवले जातात. या चोथ्यात तिखट, मीठ, हळद, जिरे वगैरे टाकून नंतर आपण चांगली परतून घेतलेली आहेत आणि ते वडे वाळवून आज त्याची आपल्याला भाजी करायची आहे. हे बरेच दिवस टिकतात, 6-8 महिने आरामात जातात. याची आज आपण भाजी करणार आहोत. तर त्यासाठी आपण कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. गॅस चालू केला, तर आपण हे तेल टाकून घेऊ. एका पळीला थोडंसं कमी घेतलं आपण तेल, तुम्ही कमी जास्त वाढवू शकता, मी तेल कमीच टाकते. गॅस लहान करून घेऊ आणि आता अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. गॅस मंद लहान करूनच आपण करायला आहोत. आणि अर्धा चमचा आता मोहरी तडतडली की जिरे, आता टाकू जिरे आपले छान तांबूस रंगावर झालेले आहेत. आता टाकू कांदा. आपण कांदा छान परतून घेऊ. आपण छान परतून घ्यायचा, थोडासा असा छान झाला पाहिजे, मऊ झाला पाहिजे. आपला कांदा बघा छान झाला आहे आपला गुलाबी रंगावर. थोडी हळद टाकून घेऊ आपण, पाव चमचा. आणि ह्या भुसारी सांडगा आपण याच्यामध्ये टाकू. हे वडे केलेले आपण तयार, हे छान असे परतून घेऊ आपण. त्याला टाकते हे 2 तास आपण भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ ही टाकू. हरभऱ्याची डाळ आपण भिजवून घेतलेली आहे, ही टाकू. त्याला टाकू आपण तिखट, कमी जास्त तुम्ही टाकू शकता. मी 1 चमचा तिखट टाकले. ह्या 1 चमचाला कमी थोडंसं मीठ, उगी थोडं कमी. त्याला टाकू आपण कढीपत्ता. आता छान परतून घेऊ. आता थोडं आपल्याला पाण्याचा शिडका लावून करून घ्यायचा, थोडं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे ही भाजी आपली छान शिजत राहते. तर छान आपण असं आपण याला टाकू कूट आता थोडंसं.
आपली भुशारी सांडग्याची भाजी चांगल्या आपल्याला 3-4 वाफा आणून घ्यायच्या. चांगलं आपण ह्या पेल्यानं अर्ध्या पेलाला कमी टाकलं पाणी, आपण अजून थोडंसं पाणी टाकणार आहोत, म्हणजे अर्धा पेला होतच आहे त्या पेल्यानं, अर्धा पेला पाणी. आपली भुशारी सांडग्याची भाजी तयार झाली बघा. कोथिंबीर टाकू थोडी. आहा, काय छान कलर आलाय. ही चवीला पण खूप छान लागते. मी तुम्हाला अर्धा पेला पाणी आधी टाकलं होतं ना, अजून पुन्हा मी अर्धा पेला पाणी टाकलं, म्हणजे एक पेला पाणी लागलं याला. मी छान शिजतेत ना ते वडे शिजले पाहिजे चांगले. तर अशा प्रकारे आपली ही भुशारी सांडग्याची भाजी मैत्रिणींना आणि माझे प्रेक्षक नक्की करून पहा. ही फार हेल्दी भाजी आहे. हे जे जुनी पारंपरिक जे आहे ना सगळं हेल्दीच आहे जवळपास, तर ही खूप हेल्दी आहे. तुम्ही नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.